नमस्कार, आपण पाहताय Thalak varta. maharashtrapolice Diwali असो वा दसरा, ईद असो वा बुद्ध जयंती, कुठल्याही सणाची पर्वा न बाळगता महाराष्ट्र पोलीस जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर असतात. वेळेप्रसंगी ऊन, वारा, पाऊस यांची तमा न बाळगता नेहमी सेवेसाठी तयार असतात. असेच एक डॅशिंग नेतृत्व, कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी या बदलापूर शहराला लाभले होते. त्यांचं नाव अरुण क्षिरसागर. बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनचा भार त्यांनी आपल्या खांद्यावर घेतला आणि शहराचा चेहरा मोहराच बदलला. या अगोदर मुंब्रासारख्या शहरात देखील अरुण क्षिरसागर यांनी कायद्याचं राज्य प्रस्थापित केलं होतं. बदलापूर शहरातील सर्वच परिस्थितीचा योग्य आढावा घेऊन क्षिरसागर यांनी कायदा व सुव्यवस्था अतिशय योग्यरित्या हाताळला. अनेक मोठमोठे विषय क्षिरसागर यांनी आपल्या अनुभव आणि बुद्धीच्या जोरावर अगदी योग्यरित्या मार्गी लावले. त्यामुळे बदलापूरच्या इतिहासात जेव्हा जेव्हा अरुण क्षिरसागर हे नाव घेतले जाईल तेव्हा तेव्हा त्यांचा हसतमुख चेहऱ्याची आठवण बदलापूरकरांना नक्कीच येईल. अरुण क्षिरसागर यांच्या येण्याने बदलापूर शहरातील गुन्हेगारी कमी झाली होती. खरं तर बदलापूर शहर हे सांस्कृतिक शहर म्हणून ओळखले जाते, परंतु कायदा आणि संस्कृती यांचे योग्य पालन क्षिरसागर यांनी शहरात आणले. खरं तर एक अधिकारी जातो आणि दुसरा येतो, परंतु ती जागा मात्र रिकामीच राहते. अरुण क्षिरसागर यांची नागपूरला बदली झाली. खरं तर अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याने बदलापूरची सेवा करून बदलापूरचा चेहराच बदलून टाकला होता. अशा या डॅशिंग अधिकाऱ्याला बदलापूरची जनता नक्कीच मिस करेल. अरुण क्षिरसागर यांना पुढील वाटचालीसाठी ठळक वार्ताकडून खूप साऱ्या शुभेच्छा.